केंद्र सरकार किंवा राज्य सरकारची कोणतीही निराधार योजना असू द्या, संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना किंवा इतर कोणतीही असू द्या, तर या योजनेचे हप्ते तुम्हाला आले की नाही आहे हे तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये चेक करता येणार आहे. कसं चेक करायचं जाणून घेऊया संपूर्ण प्रोसेस आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तीन वेळा हाईप करायला विसरू नका.
ओके, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि comment बॉक्समध्ये लिंक आहे. लिंक बघा, S A S dot Maha I T dot O R G he website आहे. इथं खाली आल्यानंतर लाभार्थी स्थिती हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथं सर्च बाय आधार नंबर हा जो ऑप्शन आहे हा निवडायचा आहे आणि ज्या लाभार्थ्याचं चेक करायचं आहे त्याचा जो आधार नंबर आहे तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून घ्या आणि get mobile O T P यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या आधारला जे लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती इथं ओ टी पी गेला आहे, तो ओ टी पी इथं टाकायचा आहे. इथं जर तुम्हाला ओ टी पी गेलेला नसेल तर लक्षात ठेवा, तुमची योजना ही ऑनलाईन झालेली नाही. ती ऑनलाईन करण्यासाठी तहसील ऑफिसला जाऊन भेट द्यायची आहे. गेट डाटावरती क्लिक करायचं आहे, जो ओ टी पी आहे तो सबमिट करून आणि ओकेवरती क्लिक करून इथं जी योजना आहे ती इथं सगळी तुमची दिसणार आहे. इथं थ्री डॉटवरती आपण डेस्कटॉप साईटवरती जाणार आहे. इथं कॅन्सल करायचं आहे, फक्त कंटिन्यू करायचं नाही, कॅन्सल करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर ही सगळी माहिती, जी काय योजना आहे त्याची सगळी माहिती इथं येणार आहे. सो इथं झूम करायचं आहे आणि ही सगळी तुम्ही माहिती पाहू शकता. Aadhaar number, mobile number, state, तुमचं काय डिस्ट्रिक्ट, गाव तुमचं, यानंतर तुमची पेमेंट मेथड किंवा तुमची बँक आहे ती पाहू शकता. यानंतर तुम्हाला जर फायनान्शियल इयर बघायचं असेल तर इथं सिलेक्ट इयर हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस जो ऑप्शन आहे यामध्ये पंचवीस सव्वीस हा निवडायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता तुमची लाभार्थ्याचं नाव काय, बँक काय, केव्हा क्रेडिट झालेले पैसे आणि हे हप्ते किती तारखेला क्रेडिट झालेत, त्याचबरोबर तुमची जी सगळी माहिती आहे ट्रान्झॅक्शन डिटेल आणि तुमचं जर रिजेक्ट झाला असेल तर एखादा हप्ता का रिजेक्ट झाला त्याचं कारणसुद्धा इथं समजणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा.